शासन करताय काय?
बावीस जानेवारी दोन हजार चौदाला महाराष्ट्र राज्याच्या उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने जो जी आर काढलेला आहे, त्या जी आरनुसार विशेषतः अनुसूचित जाती जमाती आणि मराठा समाज यांना नोकरीपासून आणि आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम या शासनाच्या नवीन जी आरनं नवीन धोरणानं केलेलं आहे. तर महाराष्ट्र सरकार एकीकडे मराठ्यांना आरक्षण देतो म्हणतंय आणि दुसरीकडे अशा माध्यमातून नोकरीपासून वंचित ठेवू इच्छित आहे. दुसरी गोष्ट, सव्वीस जुलै एकोणीसशे दोन साली राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या संस्थांमध्ये मा मागासवर्गीयांना आरक्षण दिलं होतं. तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते संविधानामध्ये आम्हाला आरक्षण दिलं होतं. मागासवर्गीयाचा स संपूर्ण समाज आरक्षणाचा लाभ घेऊन एक पिढी कुठंतरी आता आर आरक्षणाचा लाभ घेत असताना परत शासनानं या मराठा समाज आणि अनुसूचित जाती स जमातीच्या मुळावर आणि आरक्षणाच्या मुळावर घाव घालण्याचं काम केल्यामुळं आम्ही त्याचा अत्यंत तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करत आहोत. जर शासनानं हा जी आर तात्काळ जर बदलला नाही तर यापुढे ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं उग्र आंदोलन छेडण्यात येईल. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला महाराष्ट्र शासन आणि उच्च तंत्र शिक्षण विभाग जबाबदार असेल.